देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
खंडू मोरे यांना महाराष्ट्र राज्य शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते प्रदान. नाशिक. विद्यार्थ्यांना आयुष्याची दिशा दाखवण्यात शिक्षकांचे समर्पण, मार्गदर्शन आणि योगदान महत्त्वाचे आहे. शिक्षकांमध्ये जग बदलण्याची ताकद असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार खामखेडा भागंदर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक वस्ती शाळेतील शिक्षक खंडू नानाजी मोरे यांना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. मुंबई येथील एन सी पी ए टाटा सभागृहात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. व्यासपीठावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव आय ए कुंदन, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे आदी होते. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे आहे. देवळा तालुक्यातील खामखेड्याच्या फागंदर आदिवासी वस्ती शाळेतून शिक्षणाचे नंदनवन फुलवणाऱ्या खंडू मोरे वस्ती शाळा शिक्षकातून राज्य पुरस्कार मिळवणारे ते पहिले शिक्षक ठरले आहेत. सात वर्षे उसाच्या पाचटाच्या झोपडीत शिकणारी आदिवासी मुले आज समृद्ध इमारतीत शिकत आहे. समाज संपर्क व लोकांच्या सहभागातून आंतरराष्ट्रीय स्तरावरून पंधरा लाखाहून अधिक शालेय शैक्षणिक मदत मिळवून त्यांनी शाळेचा कायापालट घडवून आणला. आदर्श डिजिटल शाळा घडवली. आपल्या कल्पक उपक्रमांनी माळरानावरील आदिवासी मुले हायटेक केलीत. नव्वद टक्के मुले ही शेतमजुरांची असताना ई लर्निंग माध्यमातून रंजकतेने शिकत आहेत. राज्यातील पहिली I S O मानांकन प्राप्त वस्ती शाळा म्हणून या शाळेचा नावलौकिक आहे. शाळेच्या छतावरून वाहून जाणाऱ्या पाण्याने बंद पडलेले बोरवेल विद्यार्थ्यांच्या मदतीने पुनर्जीवित केलेला उपक्रम राष्ट्रीय स्तरावर निवड झाली. असे कार्य शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते खंडू मोरे यांचे आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज स्मृतिग्रंथांचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी नाशिक जिल्ह्यातील आदर्श शिक्षक पुरस्कारार्थी आदिवासी विभागातून खंडू मोरे, जिल्हा परिषद शाळा फागंदर, तालुका देवळा, सर्वसाधारण विभागातून प्रदीप देवरे, जिल्हा परिषद शाळा बोकडदरे, तालुका निफाड, दीपाली अहिरे, शासकीय कन्या विद्यालय नाशिक, माध्यमिक विभागातून किरण बावा, टी आर हायस्कूल दाभाडी, तालुका मालेगाव, गुलाब दातीर, जिल्हा परिषद शाळा माळेगाव काजी, तालुका दिंडोरी, कला विभागातून राजेश सावंत, D D Bytco high school Nashik road यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. पोपटराव देवरे, D P A news प्रतिनिधी, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.